रिसोड इथं जागतिक वन संवर्धन दिन कार्यक्रमाचं आयोजन. थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे एका एका वृक्षांचं संवर्धन करणे अर्थात शतप्रतिशत वनसंवर्धन करणे होय, असं म्हणणं वावगं होणार नाही. पर्यावरण संतुलन राखण्याकरिता तसेच अचूक पर्जन्यवृष्टीकरिता पृथ्वीवर 33% वनाच्छादन असणं अत्यावश्यक आहे. त्या दृष्टीनं रोपित केलेल्या वृक्षांचं संवर्धन होणं गरजेचं आहे. या उद्देशानं रिसोडपासून जवळच असलेल्या श्री क्षेत्र पिंगलाक्षी देवी संस्थान रिसोड इथं वृक्षमित्र गजानन मुलंगे यांनी 23 जुलै रोजी वन संवर्धन दिन कार्यक्रमाचं आयोजन केले. कार्यक्रमाकरता ज्ञानेश्वर मगर, मुख्याध्यापक, सिद्धेश्वर विद्यालय रिसोड, रमेश कदम, वनरक्षक, सामाजिक वनीकरण विभाग वाशिम परिक्षेत्र रिसोड, मदन चौधरी, सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्रामुख्यानं उपस्थित होते. वन संवर्धनाच्या संदर्भात मुलंगे यांनी प्रात्यक्षिकाद्वारे मार्गदर्शन केले. सादर करण्यात आलेल्या प्रात्यक्षिकामध्ये 8 फूट लांबीचे 3 बांबू घेऊन त्रिकोणाकृती आकारामध्ये 2 फुटांपर्यंत जमिनीमध्ये घट्ट रोवण्यात आले. रवलेल्या बांबूवर विशिष्ट अंतरावर बांधी तारेच्या साहाय्यानं बांबूच्या आडव्या पट्ट्या घट्ट बांधण्यात आल्या. सदरहू पट्ट्यावर बांधी तारेच्याच साहाय्यानं जागोजागी उलटसुलट उभ्या पद्धतीनं काटेरी फांद्या गुंतवण्यात आल्यानंतर एक मजबूत व दीर्घकाळ टिकणारी वृक्षरक्षक जाळी तयार करण्यात आली आहे. या जाळीची जमेची बाजू म्हणजे बांबूचा जमिनीमध्ये गाडलेला 2 फूट भाग कमीत कमी 4 ते 5 वर्ष सडत नाही. तोपर्यंत वृक्षाची योग्य ती वाढ होऊन ते स्वयंपूर्ण होतात. बांबूंना जागोजागी गुंतवलेल्या काटेरी फांद्यांमुळे त्यांना जनावरे खेटत नाहीत, तसेच माकड व बकऱ्यांना सुद्धा त्यामध्ये सहजासहजी तोंड घालता येत नाही. सुसाट वाहणारा वारा त्यामधून सहजगत्या निघून जात असल्या कारणानं वृक्ष स्वयंपूर्ण होईपर्यंत सदरहू जाळी न कोलमडता तटस्थ उभी राहते. या कामी फक्त एकदाच 2 तास खर्ची पडतात, पण वृक्ष संवर्धनाचं काम 100% होते, हेही तेवढंच खरं. याउलट लोखंडी जाळी अतिखर्चिक असून आर्थिकदृष्ट्या जनसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहे. त्यामुळे वृक्षप्रेमींनी बांबूचीच वृक्षजाळी तयार करावी अशी विनंती वजा सूचना उपस्थितांना देण्यात आली. या कार्यक्रमाअंतर्गत एकूण 25 वृक्षरक्षक जाळ्या तयार करण्यात आल्या आहेत.
थांब रे. थांबणार रे. येणार रे कुठून? येणार रे कोण? याला रे, याला. पायाखाली चुप बसणार रे.
बस.